जिंतूरचा कार्यक्रम करून तिकडे येत असताना खरं तर धनंजय मुंडे साहेब पण येणार होते, परंतु त्यांना अचानक परळीला एक काम निघाल्यामुळे ते परस्पर परळीला गेले, नाहीतर आम्ही सगळेजण एकत्र होतो. मित्रांनो, हा प्रश्न मला पहिल्यापासून माहिती आहे. मी मागच्या झालेल्या आत्ताच्या शेवटच्या अधिवेशनात हा मुद्दा प्रकर्षाने मांडलेला होता. त्याच्यामध्ये पूर्वी विनोद तावडे या खात्याचे मंत्री होते, आता आशिष शेलार मंत्री झालेले आहेत. मी अर्थ विभाग देखील सांभाळलेला आहे. मागच्या काळामध्ये वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के, शंभर टक्के असं टप्प्याटप्प्याने त्यांना सगळ्यांना हे वेतन द्यावं अशा प्रकारचं ठरलेलं होतं. फक्त त्याच्यामध्ये बिंदू नियमावली असेल किंवा जो अनुशेष असेल ह्याच्यात कुठली अडचण येऊन देऊ नये. साधारण ती शाळा चालू असताना त्या शाळेमध्ये किमान ज्या सरकारला अपेक्षा आहेत तेवढ्या सुविधा तिथं दिल्या गेल्या पाहिजेत आणि त्याच्यात काही प्रमाणामध्ये उशीर झाला. आता ही गोष्ट खरी आहे की तुम्ही मुलांना घडवण्याचं काम करता, तुम्हाला ह्याच्यामध्ये अनुदान मिळालं पाहिजे. आता कुठलं अधिवेशन नाही, आता एकमेव म्हणजे महाराष्ट्राच्या ऑक्टोबरमध्ये येणाऱ्या निवडणुका. आज का उद्यापासून स्वतः मुख्यमंत्री देखील परभणीतनं त्यांच्या यात्रेला सुरुवात करतायत सत्तावीस तारखेला. आम्ही स्वतः उद्याच्याला बीडमध्ये आहे, परंतु दोन चार दिवसात जर जयंत पाटील या यात्रेमध्ये सहभागी झाल्यावर मी एक दिवसाकरता जाणार आहे, त्यावेळेस मी मुख्यमंत्री महोदयांची वेळ त्या ठिकाणी घेतो. खरं तर कालच, काल का परवा विक्रम काळे आणि इतर सहा आमदारांनी मिळून मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली होती. मुख्यमंत्र्यांना काही कामामुळे वेळ ह्यांना देता आला नाही, ते शेवटी न भेटता तिथनं निघून आले. आता इतका महत्वाचा प्रश्न आहे, शेवटी मुख्यमंत्री भेटत नाही म्हणल्यावर नाईलाजास्तव ते राज्यपालांकडे गेले. आम्ही पण मागच्या काळामध्ये अशा प्रकारच्या अडचणी सांगायला राज्यपालांकडे जायचो, परंतु राज्यपाल ते ऐकून घेतात आणि तो सरळ कागद पुन्हा सीएम ऑफिसला पाठवतात. शेवटी याचा सर्वस्वी अधिकार एक तर मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांना किंवा त्या विभागाचे मंत्री या नात्याने स्वतः आशिष शेलार साहेबांना किंवा अगदीच हस्तक्षेप करायचं ठरवलं तर अर्थमंत्री या नात्याने सुधीर मुनगंटीवारांना, कारण शेवटी फायनान्सचा प्रश्न आहे. या तिघांनी ह्याच्यात लक्ष घातलं तरच हा निकाली प्रश्न निघू शकतो आणि हा लवकरात लवकर नाही निघाला तर सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागेल. आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर त्यांना एक कारण मिळेल की आता आचारसंहिता आहे, आम्हाला द्यायचं होतं, आता पुढची निवडणूक झाल्यानंतर आम्ही देऊ.
त्याच्याबद्दल स्वतः शिक्षण मंत्र्यांनी विक्रम काळेंच्या सारख्या आपल्या प्रतिनिधित्व करत असणाऱ्या काही लोकांना सांगितलं की कालच्या कॅबिनेटमध्ये आम्ही हा निर्णय घेतो. कालच्या कॅबिनेटमध्ये काय काय निर्णय घेतले गेले ह्याची यादी आपल्या पुढे सगळ्यांची आली, त्याच्यात कुठेही ह्या गोष्टीला स्पर्श केलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. आताही शिक्षकांच्या चोवीस हजार जागा रिक्त आहेत, तरी अवघ्या चार पाच हजार जागा भरण्याचं काहीतरी त्यांचं चाललेलं आहे, ते पण पवित्र पोर्टलच्या निमित्तानं. अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी तुम्हाला जर सांगितलं तर तुम्ही म्हणणार तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी असं बोलणार. वास्तविक मागं कायम विनानुदान तत्वावरच्या शाळा देण्याचा निर्णय आमचाच होता. कायमचा शब्द काढण्याचा पण निर्णय अफिडेव्हिट करून दिला असताना पण त्यावेळेस मंत्रिमंडळात असं ठरलेलं होतं की कधी यांना अनुदान द्यायचं नाही. तरी देखील अनेक सन्माननीय आमदारांनी, शिक्षक लोकांनी सांगितलं, आम्ही पण शिक्षण संस्था चालवतो की बाबा शेवटी मुलांना मुलींना शिक्षण देणं ही जबाबदारी राज्य सरकारची आहे. कायम शब्द काढावा, कायम शब्द पण काढायचा निर्णय आम्ही घेतला आणि नंतर वीस टक्के चाळीस टक्क्याचा पण निर्णय घेतला. परंतु दुर्दैवाने दोन हजार चौदाला सरकार गेल्यानंतर पुढं आम्ही राज्यकर्ते राहिलो नाही आणि भाजप शिवसेनेचं सरकार आलेलं आहे. आणि गेले काही दिवस तुमच्या ज्या मागण्या आहेत ते काही एकोणीस सप्टेंबर दोन हजारचा निर्णय रद्द करून प्रचलित अनुदान धोरण लागू करणं, पटसंख्या अभावी अतिरिक्त शिक्षकांना सेवा संरक्षण देण्यात यावं, वीस टक्के अनुदान प्राप्त सर्व शाळांना प्रचलित अनुदानानुसार शंभर टक्के अनुदान देण्यात यावं, अघोषित असणाऱ्या सर्व पात्र शाळांना उच्च माध्यमिक व माध्य शाळा व वर्गतुकड्यांना प्रचलित, हे सगळं आहे. हे खरोखरीच राज्य सरकारच्या अखत्यारीतलं आहे. आम्ही आता एक माणुसकीच्या भावनेतनं तुम्ही महत्वाचा घटक आहात समाजातला, याकरता आम्ही तिथं थांबलो आणि तुमचं निवेदन स्वीकारलेलं आहे. मी, धनंजय मुंडे आणि सतीशराव, विक्रम काळे, विजयराव, आम्ही सगळेच जण आमच्या आमच्या परीनं ही भूमिका मुख्यमंत्र्यांच्या पुढे नेऊन किमान आचारसंहिता सुरू होण्याच्या आत तुम्ही अनेक निर्णय घेताय, त्याच्यात हाही एक निर्णय घेऊन टाका आणि या घटकाला एक खूप दिवस म्हणजे आता बघा काही ठिकाणी झाडावर चढतायत, तिथून उड्या मारतायत, कुठं कुणाचा पाय मोडतोय. म्हणजे इतक्या दिवस शेतकरी आत्महत्या करत असतानाचं चित्र राज्याने बघितलं, आता त्याच्यात शिक्षक आत्महत्या करत असतानाचं चित्र त्याच्यामध्ये पुढे यायला लागलं आणि बेरोजगारी वाढत असल्यामुळं ज्यांच्या नोकऱ्या जातात ते पण आत्महत्या करायला लागलेत. असली पण घटना आपल्या राज्यामध्ये घडायला लागलेल्या आहेत. हा सगळा ही सगळी परिस्थिती आहे. मी एक शब्द तुम्हाला देऊ शकतो, मी आता तुमचं काम मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत घेऊन जाऊ शकतो. मात्र जर उद्याच्या तुम्ही म्हणाल अजित पवार तुम्ही असं काय सांगता, पण मी मी स्पष्ट बोलणार आहे. जर ऑक्टोबरच्या निवडणुकीमध्ये आघाडी सरकार येण्याच्या करता आम्हाला मदत झाली आणि आम्ही लोक सरकारमध्ये आलो तर निश्चितपणे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये महत्वाची जबाबदारी बजावणाऱ्यांच्या मध्ये जी लोक असतात त्याच्यात माझाही सहभाग तिथं राहील आणि त्याच्यातनं हा प्रश्न मी तसाच लावीन. ते माझ्या हातात असेल तेव्हा. आत्ता मात्र तुमचं तिथं पाठपुरावा करण्याचं काम इमाम इमाने इतबारे करील हा शब्द मी तुम्हाला.